हत्तरसंग कुडल येथील जागतिक जलदिनी ड्रीम फाउंडेशन तर्फे राष्ट्रीय जलसाक्षरता संमेलनाचे आयोजन. जागतिक जल, वन व हवामान दिनाच्या औचित्याने ड्रीम फाउंडेशन आणि इतर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथील भीमा व सीना नदीच्या पवित्र संगमावरील ऐतिहासिक श्री संगमेश्वर मंदिर येथील सभागृहात आणि निसर्गरम्य परिसरात 11वे राष्ट्रीय जलसाक्षरता संमेलनाचे उद्घाटन जलतज्ञ ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख आणि डॉक्टर पोपट माळी यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि रोपाला पाणी देऊन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शाहीर रमेश खाडे, ITI NSS प्रमुख प्राध्यापक पोकाळे, प्राध्यापक कंपली मॅडम, माजी सैनिक चंद्रशेखर बिराजदार, रानवेदचे विनोद कामतकर, संगमेश्वर मंदिर समितीचे संगप्पा केरके, मल्लिकार्जुन नरोणे, मधुकर बिराजदार, संयोजक काशीनाथ भतगुणगे आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत प्राध्यापक पोकाळे यांनी केले. प्रास्ताविक काशीनाथ भतगुणगे यांनी केले. या संमेलनात दिवसभर विविध मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक PC Pokale यांनी तर संगप्पा केरके यांनी आभार मानले. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.